गावाकडचे लोक मोठे. संगमेश्वरमध्ये ना भिंगार्डेचं दुकान फेमस आहे किराणा मालासाठी संगमेश्वरमध्ये. म्हणजे पहिल्यापासून खूप लोक मोठं दुकान, गावची माणसं मोठ्या दुकानात जायचे असे बोलतात, म्हणजे हे पहिल्यापासून आहे. हे बघा, आम्ही दुकानात ना सामान घेतोय, दाखवा काय काय घेतलंय ते. बघा, इकडे पत्रावळ्या घेतल्या, इकडे मोमोज नंतर दाखवतो घ्या.
नंतर दाखवा.
आपण घेऊया नाही ते.
हा तुम्ही घ्या ना काय काय ते.
मस्त.
तू पण काढ चिकन मसाला बघ काय. ते बिर्याणी मसाला जास्त आहे. मीठ मसाला
हा घ्या, तुम्हाला कुठले कुठले मसाले पाहिजे ते. इकडे ही मसाल्याची रँक आहे, इकडे डाळी कडधान्य आहे ते सगळे पॅकिंग, इकडे प्लास्टिकचे बॉटल बरण्या वगैरे. हे पहिलं जुनं दुकान होतं ना तेव्हा ते लोक द्यायचे असे आणि घ्यायचे. इकडे कसं आता अपना बाजार डीमार्ट सारखं हे दुकान झालं इकडे.
Very good.
हां बरोबर ना, डीमार्ट सारखं झालं. इकडे मसाले भेटले हो, मसाले
दहा येते.
घ्या, दहावाले वीसवाले आपल्याला लाग. हा बघा चिकन मसाला. इकडे चहा पावडर वगैरे आहे, साखरची ही रँक आहे इकडे. आणि इकडे पोहे, हे बघा जाडे पोहे, हे बघा इकडे जाडे पोहे आहेत. इकडे मिठाची वगैरे रँक आहे बघा, कुरमुरे, बेसन. बेसन घ्यायचं आहे ना हो आपल्याला? हे घेऊ का मोठं घेऊ?
अर्धा किलो घे.
फॉर्च्यून घे ना,
हे घ्या फॉर्च्यून घेऊ,
हे घेतो.
खूप मोठं आहे ते.
ऐकलंच काय?
हां
हे घेऊ ना फॉर्च्यूनचं.
हम्म. हे घेऊ मग किती घेऊया?
नमक बत्त्या वगैरे आहे. इकडे हे पूजेचं सगळं सामान आहे. चावी आपल्याला घेऊ नाही, माझ्याकडे चावी.
विचारतो ना बाहेर.
हे सगळं म्हणजे पूजेचं सामान आहे. म्हणजे इकडे मोदक वगैरे आहे. त्याच्यानंतर इकडे इकडे तेलाचं रँक आहे.
थांबा जरा.
हे बघा इकडे ना, इकडे तेल वगैरे आहे.
हे तेल, सगळ्या प्रकारचे तेल आहे.
आपल्याला घ्यायचंय एक घेऊ जेवण.
डबा आणला नाही त्याने.
हा इकडे तेलाचं आहे आणि इकडे साबणाचे आहेत.
हे सगळे प्रकारचे तेल आहे आणि ही सर्व रँक साबणाची आहे,
हे बघा इकडे या ना तुम्ही. इकडे साबण वगैरे आहेत, पावडर वगैरे, इकडे पावडर वगैरे साबणाची वगैरे इकडे रँक आहे. हे फिनेल वगैरे आहे तिकडे. आणि पुढे वरती ना प्लास्टिकच्या बादल्या वगैरे आहेत.
आणि कांदा लसूण किंवा गोडा मसाला हे सगळं.
आणि हे बघा सगळ्यांची प्राइस इकडे लिहिलेली आहे, कोणत्या तेलाचा किती भाव आहे ते लिहिलेलं आहे. बेबीने ना फिनेल आणायला सांगितलं, घेऊ काय हो बाथरूमसाठी? नाही बेबी बोलली घ्या.
हे काय घेतलं?
हे माचीस घेतले आणि फिनेल बोलू दे. हे माचीस आणि फिनेल इकडे ना, हे गुळाचं घ्यायचं बनवायचं हा घेतलं ना बरं झालं.
हे घेतलं गुळ.
इकडे ना हे लोणची वगैरे आहेत.
काय खायचं ते काय मी घेतलंय? मोदकासाठी घेऊ का?
हा मग तुम्ही कशाला गुळ घेतला?
मी ते खडे घेतला होता एक, म्हणलं राहू देतो नाही का, चांगले असतात ते. ते घेऊ का मोदक करायचे?
बनवायचे मग छोटा बेबीला आणायचं राहू दे. हा घ्या छोटा ना, हा छोटा एक घ्या.
नाही छोटा आहे ते. मेडिकल आयडेक्स
हां ही सगळे ना बिस्किट आहेत वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये. हे बघा हे सगळे बिस्किटांची रँक आहे, वेगवेगळ्या कंपन्यांची आणि वेगवेगळे आहेत बिस्किट आहे इकडे.
वेगवेगळ्या कंपन्यांचे.
बिस्किटांची इकडे रँक आहे, बिस्किट विभाग.
आणि ते
त्याच्यानंतर इकडे पण आहेत मसाले, मॅगी, शेजवान वगैरे.
ठीक आहे.
आणि ही सगळं मेडिसिन्स आहे, त्याचे आम्ही आयोडेक्स घेते.
केवढी घेऊ?
हा घ्या घ्या.
छोटी घेऊ?
शॅम्पू आहे इकडे, पाऊच शॅम्पू आहे तिकडे यांच्यासाठी आहे तिकडे.
ते गरम का होते, एसी नाही वाटत.
झालं ना आता आपलं झालं ना. त्याच्यानंतर बघा इकडे पण आहेत. इकडे ना सगळे बॉडी स्प्रे आहेत, शॅम्पू आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. इकडे पण शॅम्पू बॉडी स्प्रे आहेत इकडे वेगवेगळ्या प्रकारचे.
इथं ठेवू का ते?
पहिलं असं जुनं दुकान होतं, म्हणजे गावाकडे किराणा मालाची दुकान असं ना, दुकानदार द्यायचे, आपण घ्यायचे. आणि याला ना आता डीमार्टचं स्वरूप दिलंय, म्हणजे डीमार्टमध्ये आपण कसं जाऊन घेतो, खरेदी करतो तसं.
फेमस
हे सगळे इकडे ड्रायफ्रुट्स आहेत.
छोट्या पॅकेटपासून मोठे, छोट्या पॅकेटपासून मोठे.
हा, छोट्या पॅकेटपासून मोठ्या पॅकेटपर्यंत. आणि लोक पण आता असेच घेतात ना, स्वतःच्या हाताने उचलून. जसं डीमार्ट सिस्टीम असते ना आपल्या शहरामध्ये, तसे तिकडे गावाकडे पण तशी सिस्टीम ठेवले. छान वाटते ना, आपल्याला जे पाहिजे ते घेतलं पाहिजे ते घेतलं स्वतःच्या चॉईसने. सेम डीमार्ट असं. हे बघा इकडे आम्ही काय काय सामान घेतलंय. जाऊबाई आणि माझे मिस्टर घेत आहेत तिकडे काय काय. हे इकडे दोन काउंटर आहेत तिकडे, cash counter. Same DMart system आहे. हे बघा दुकानामध्ये ना गर्दी बघा किती. संगमेश्वर मध्ये आलात ना तर भिंगार्डे या दुकानात नक्की भेट द्या. आणि आमच्या गावाकडची लोकांना या भिंगार्डे दुकानाला मोठं दुकान असं बोलतात, प्रसिद्ध आहे इथे. संगमेश्वरला आलात तर भिंगारड्याचं दुकान प्रसिद्ध आहे. आम्ही लहान असल्यापासून इकडेच येतो.